मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं दुसरी उमेदवारांची यादी जाहीर केली. भाजपनं जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत एकूण वीस उमेदवारांची नावं असून त्यापैकी काही जुन्याच नेत्यांना भाजपनं संधी दिली आहे, तर काही दिग्गज उमेदवारांचा पत्ताही कट करण्यात आला आहे. तर काही नव्या चेहऱ्यांना संधी देऊन भाजपनं अनेक ठिकाणी धक्कातंत्राचा वापर केला आहे. पण ज्या विद्यमान खासदारांचं भाजपकडून तिकीट कापण्यात आलंय, आता त्यांच्याकडून नाराजीचा सूर उमटू लागलाय. त्यामुळेच भाजपनं तिकीट कापल्यामुळं या विद्यमान खासदारांचा गेम ओव्हर झालाय का, त्यांच्या पुढे आता पुढचे पर्याय काय असतील, भाजपनं त्यांचा पत्ता कट करून नेमकं काय साध्य केलंय, कोण कोण आहे ते भाजपचे नेते, त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, काल जाहीर झालेल्या यादीत भाजपनं ज्यांचा पत्ता कट केला त्यापैकी पहिलं नाव म्हणजे भाजप खासदार गोपाळ शेट्टींचं. गोपाळ शेट्टी हे उत्तर मुंबईमधून भाजपचे विद्यमान खासदार आहेत, पण आता त्यांच्या जागी पियुष गोयल यांना आगामी लोकसभेसाठी भाजपनं संधी दिली आहे. दरम्यान भाजप उमेदवारांच्या यादीतून गोपाळ शेट्टी यांचं नाव वगळल्यामुळे त्यांचे अनेक कार्यकर्ते नाराज आहेत. गोपाळ शेट्टींच्या ऑफिसच्या बाहेर गोपाळ शेट्टींच्या समर्थनात कार्यकर्त्यांनी गर्दी करून घोषणाबाजी केली. त्याबद्दल बोलताना गोपाळ शेट्टी यांनी अशी प्रतिक्रिया दिली की धरणे आंदोलन करण्याचा अधिकार कार्यकर्त्यांना आहे, ते एक दोन दिवस हे आंदोलन करतील. अशा प्रकारची अनेक आंदोलनं आम्ही पाहिली आहेत आणि केली आहेत. एवढ्या वर्षांपासून त्या कार्यकर्त्यांसोबत काम केलंय, तर त्यांना वाईट वाटणं साहजिकच आहे. मंडळी, आता मागील निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या विजयाची नोंद उत्तर मुंबई मतदारसंघात झाली होती. आता दोन हजार एकोणीसला उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपच्या गोपाळ शेट्टींनी काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकर यांचा तब्बल चार लाख पासष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस मतांनी धुवा उडवला होता. विशेष म्हणजे गोपाळ शेट्टी यांच्या इतकं मताधिक्य राज्यात अन्य कोणत्याही उमेदवाराला मिळालं नव्हतं. त्यामुळेच ही जागा भाजपासाठी मुंबईत सर्वाधिक सुरक्षित मानली जात होती. खरं तर गोपाळ शेट्टी हे दोन हजार चौदापासून उत्तर मुंबईचे खासदार आहेत, पण यंदा भाजपने त्यांच्याऐवजी पियुष गोयल यांना उमेदवारी जाहीर केली. यंदा भाजपनं राज्यसभेच्या खासदारांनी लोकसभा लढवावी आणि त्यांच्या जागी राज्यसभेत नव्या चेहऱ्यांना संधी मिळावी असं ठरवलंय. त्यामुळेच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उत्तर मुंबईमधून उमेदवारी जाहीर केली गेल्याचं बोललं जात आहे. उत्तर मुंबईत भाजपची चांगली ताकद आहे. त्या मतदारसंघात विधानसभेच्या सहा जागा येतात. त्या सहापैकी चार ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, तर उर्वरित दोन जागांपैकी एक जागा शिंदेच्या शिवसेनेकडे आणि दुसरी काँग्रेसकडे. म्हणून उत्तर मुंबई मतदारसंघ भाजपच्या सर्वात सुरक्षित बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार चौदामध्ये भाजपच्या गोपाळ शेट्टींनी संजय निरुपम यांचा साडेचार लाखांनी धुवा उडवला होता, तर दोन हजार एकोणीसला शेट्टींनी ती जागा साडेचार लाखांपेक्षा अधिक मतांनी राखली होती. विशेष म्हणजे गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये शेट्टींनी सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक मतं घेतली होती. पण इतकी ताकद असूनही गोपाळ शेट्टींचा पत्ता कट केल्यामुळं राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. दरम्यान उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर नाराज असलेल्या गोपाळ शेट्टींची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भेट घेऊन समजूत काढल्याचं बोलण्यात येते. पण भाजप शेट्टींची नुसती शाब्दिक समजूत काढणार की मग त्यांचं कुठं पुनर्वसनही करणार, हा खरा प्रश्न आहे. दुसरं नाव आहे बीडच्या खासदार प्रीतम मुंडे यांचं. गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या व पंकजा मुंडे यांच्या भगिनी अशी ओळख असलेल्या प्रीतम मुंडे या गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर अकस्मात बीडच्या राजकारणात उतरल्या आणि बघता बघता दोन टर्म बीडच्या खासदार सुद्धा झाल्या. यंदा सुद्धा बीडमध्ये प्रीतम मुंडे यांनाच उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती.
अगदी मागं महिन्याभरापूर्वी जेव्हा महायुतीचा महामेळावा बीडमध्ये पार पडला होता तेव्हा देखील सर्व पक्षीय नेत्यांनी प्रीतम मुंडे यांनाच तिकीट देण्यात यावं अशी मागणी केली होती. अजितदादा गटाच्या धनंजय मुंडे यांनीही तेव्हा प्रीतम मुंडे यांचं तोंड भरून कौतुक केलं होतं. पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे मात्र गेल्या काही महिन्यांपासून साईडलाईन केल्याच्या भावनेनं धुमसत होत्या. कधी काही थेट maharashtraच्या मुख्यमंत्री पदाच्या दावेदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. पण मागच्या काही वर्षात पंकजा मुंडे यांचं राजकारण संपलंय का अशा चर्चांना उधाण आलं होतं. पण आता भाजप पक्षश्रेष्ठींकडून आता बीड लोकसभेच्या जागेवर प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांच्या नाराजीचा पक्षाला बीडमध्ये फटका बसण्याची जास्त शक्यता होती. आता तो संभाव्य धोका टाळण्यासाठी भाजपनं प्रीतम मुंडे यांच्या जागी पंकजा मुंडे यांना प्रमोट करण्याचा निर्णय घेतलाय. पण त्यामुळे प्रीतम मुंडे यांच्या राजकारणाला पूर्णपणे ब्रेक लागलाय का अशा चर्चा सध्या आहेत. कारण पुढे विधानसभेलाही धनंजय मुंडे यांनाच परळी विधानसभेची उमेदवारी मिळू शकते असं बोललं जातंय. मग भाजप प्रीतम मुंडे यांचं पुनर्वसन करणार की त्यांना असंच वाऱ्यावर सोडून देणार हा चर्चेचा विषय आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून बीडमध्ये प्रीतम मुंडेंच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. प्रीतम मुंडेंनी त्यांच्या खासदार निधीचा कमी वापर केल्याचा आक्षेपही घेतला गेला होता. तसंच जास्त वेळ दिल्ली आणि मुंबईत असल्यामुळं त्यांचा मतदारसंघात संपर्क कमी झाल्याची तक्रारही केली जात होती. भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्येही प्रीतम मुंडेंची कामगिरी अपेक्षेप्रमाणे नसल्याचं सांगण्यात येत होतं. असो, पण दुसरीकडे maharashtraतलं सत्ता समीकरण बदलल्यामुळं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकाच युतीत आलेत. यातून भाजपने अर्थातच सुवर्णमध्य काढलाय आणि पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट दिल्यामुळं धनंजय मुंडेंचा परळीच्या आमदारकीचा मार्गही मोकळा झालाय. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना पराभवाचा धक्का बसला. यानंतर पंकजा मुंडे नाराज असल्याच्या बऱ्याच चर्चा रंगल्या. विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकांवेळी पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत आलं होतं, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. आता अखेर पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनाचा मार्ग मोकळा झालाय. अर्थात केंद्रात पुन्हा भाजप सरकार आलं तर पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तिसरे खासदार आहेत ईशान्य मुंबईचे भाजप खासदार मनोज कोटक. भाजपनं त्यांना दुसऱ्यांदा संधी न देता ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा यांना उमेदवारी देण्यात आली. स्थानिक पातळीवरील नेत्यांचा विरोध आणि मुंबई भाजपातील एका मोठ्या नेत्याची नाराजी या दोन कारणांमुळे कोटक यांच्या उमेदवारीला फटका बसलाय असं म्हटलं जात आहे. मागच्या वेळी नगरसेवक ते थेट खासदारकीचं तिकीट यामुळे मनोज कोटक त्यांच्याच पक्षातील काही नेत्यांच्या डोळ्यात खुपत होते अशा दबक्या आवाजात चर्चा होत्या. तर दुसऱ्या बाजूला कोटेचा यांच्यावर काही महिन्यांभरापूर्वी मुंबई महापालिकेच्या विविध प्रकल्पांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. तेव्हापासून ते पक्षश्रेष्ठींच्या नजरेत यायला लागले होते. आता कोटेचा हे उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात कार्यरत आहेत, पण आधी कोटेचा भाजपामध्ये फारसे सक्रिय नव्हते. पण दिल्ली कनेक्शन असल्यामुळं दोन हजार चौदा साली वडाळा विधानसभा मतदारसंघातून कोटेचा यांना भाजपानं उमेदवारी दिली होती. त्यावेळी त्यांचा अवघ्या आठशे मतांनी पराभव झाला होता. दरम्यान आता मनोज कोटक काय भूमिका घेणार याबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. यानंतर चौथं नाव आहे जळगावच्या उन्मेष पाटील यांचं. उन्मेष पाटील हे जळगावचे विद्यमान खासदार आहेत, पण यंदा त्यांच्याऐवजी भाजपने स्मिता वाघ यांच्या नावाला पसंती दिली आहे. मागच्या वेळेस स्मिता वाघ यांचं तिकीट कापून उन्मेष पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं गेलं होतं, पण यावेळेस भाजपनं त्यांची परतफेड केल्याचं बोललं जात आहे. जाहीर झालेल्या उमेदवारीनंतर उन्मेष पाटील म्हणाले की उमेदवार कमळाचा आहे, हे डोळ्यासमोर ठेवून मी काम करणार. मी भाग्यवान आहे, माझं वय पंचेचाळीस आहे, आणि या वयात मला आमदार खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत चार लाख अकरा हजार मताधिक्यानं मी निवडून आलो. हा एक विक्रम आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी माझी नेहमी भूमिका मांडली आहे. नेशन फर्स्ट, पार्टी सेकंड आणि त्यानंतर मी कार्यकर्ता म्हणून विधानसभेत व लोकसभेत काम करण्याची संधी मला मिळाली. देशाच्या सर्वोच्च सभागृहात कामकाज करत असताना पहिल्या दहा खासदारांच्या यादीत मी आलो. पदाला न्याय देत असताना चांगलं काम केल्याचं समाधान मला आहे. भारतीय जनता पार्टी एक वैचारिक पार्टी आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करायची संधी मिळाली आणि अजून पुढे भरपूर काम करायचं आहे. मागच्या वेळेस देखील मी पक्षाकडे खासदारकीची उमेदवारी मागितली नव्हती. स्मिता वाघ यांची उमेदवारी काढून मला उमेदवारी देण्यात आली होती, असं भाजपाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील म्हणाले. तसंच ते पुढे म्हणाले की पक्षाने निर्णय घेतला, मी लढलो. आता मी स्मिता वाघ यांच्यासोबत उभा राहणार. पक्षाने घेतलेला निर्णय योग्य आहे. पुढे भरपूर संधी आहे आणि पुढे अजून भरपूर काम करायचं आहे. ही वेळ रुसायची फुगायची नाही. राजकारण करत असताना माझा विचार सकारात्मक राहिलाय, असे उन्मेष पाटील यांनी स्पष्ट केलंय. पण तरी उन्मेष पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर आहे असं म्हटलं जात आहे. स्वतः उन्मेष पाटील असं म्हणाले की कोणी विरोधात काम केलं हे सर्व पक्ष जाणून आहेत आणि योग्य वेळी पक्ष भूमिका घेईल. मी केलेल्या कामामुळे इच्छुकांची संख्या वाढली आहे, हेच माझ्या कामाचं प्रतीक आहे. त्यामुळे नाराज उन्मेष पाटील आगामी काळात काय भूमिका घेतील याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. तर शेवटचे खासदार आहेत संजय धोत्रे. त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा अनुप धोत्रे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. अर्थात अनुप धोत्रे यांना संधी दिल्यानंतर अनुप धोत्रे समर्थकांनी जल्लोष केलाय. पण संजय धोत्रे यांनी आजारपणामुळे या निवडणुकीतून माघार घेतल्यामुळं त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं ते निश्चित नाराज नसतील. तर एकूणच भाजपने वीस उमेदवारांना उमेदवारी देताना या पाच नेत्यांचं तिकीट कापून त्यांचा गेम ओव्हर केलाय असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजपने खरंच तिकीट कापून या पाच नेत्यांचा करेक्ट कार्यक्रम केलाय का? त्यांच्याऐवजी भाजपने संधी दिलेले पियुष गोयल, मिहीर कोटेचा, पंकजा मुंडे, स्मिता वाघ, अनुप धोत्रे हे नेते निवडून येतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.